नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील राजकीय वर्तमानात शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संभाव्य युतीवर चर्चा रंगत होती. परंतु काँग्रेसने त्यावर स्पष्ट भूमिका घेत मनसे आणि एमआयएमसोबत कोणत्याही प्रकारची युती किंवा आघाडी करणार नाही असं जाहीर केलं. काँग्रेसचे वरिष्ठ नेते नाना पटोले यांनी या निर्णयाचं स्पष्टीकरण देताना सांगितलं की मनसेच्या परप्रांतीय विरोधी आणि अल्पसंख्याक विरोधी भूमिकेमुळे त्यांच्याशी युती करणं काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष धोरणाशी विसंगत ठरतं. काँग्रेसने स्पष्ट केलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत मनसे आणि एमआयएमसोबत कोणतीही आघाडी केली जाणार नाही. मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील करण्याबाबत अंतिम निर्णय काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाने घेतला पाहिजे. यावेळी त्यांनी हे स्पष्ट केलं की स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या संमतीने निर्णय घेतले जातात, जे काँग्रेसचे एक स्वायत्त धोरण आहे, असं नाना पटोले म्हणाले.
की आज तर आम्ही आमची भूमिका जाहीर केली, आता उद्याची भूमिका आमचे हायकमांड काय म्हणतात त्यावर चर्चा करू. आज तर आमची भूमिका स्पष्ट आहे आणि मुंबईतल्या सर्व नेत्यांची भूमिका स्पष्टपणे आहे. ठीक आहे. आणि विशेष काय की कुठलाही पक्षाची आघाडी होत असताना, युती होत असताना तो प्रस्ताव तर पाहिजे ना. बोललीच नाही म्हणजे ना मुलगी पाहायला मुलगा गेला आणि मुलगा पाहायला मुलगी गेली आणि लग्नाची चर्चा सुरू झाल्या. अरे कुठेतरी ते एकाला तरी जाऊ देत पोहे खायला.
नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीसाठी अनेक उमेदवारांनी आपल्या अर्जाची माघार घेतल्यामुळे बऱ्याच नगरसेवकांना बिनविरोध निवडणूक जिंकण्याचा लाभ मिळाला. विशेषतः भाजपच्या नगरसेवकांची संख्या मोठ्या प्रमाणात बिनविरोध निवडून आली आहे. भाजपने आपले नगरसेवकांची शतकपूर्ती केली असून एकूण 100 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माहिती दिली असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व जबाबदार असल्याचा दावा केला आहे. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपालिकेत भाजपच्या 26 नगरसेवकांनी बिनविरोध निवडून येण्याचा इतिहास रचला आहे. दोंडाईच्या नगरपालिका इतिहासातील हे पहिलंच उदाहरण आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण 26च्या 26 नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. 1952ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि 26च्या 26 नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे.
बारामती तालुक्यातील मायगाव नगरपंचायतीच्या निवडणूक प्रचारसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार मायगाव नगरपंचायतीचे निवडणूक मैदान बिनविरोधी करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो यशस्वी झाला नाही असं म्हटलं. मी साधू संत नाही, तुम्ही मला निवडून दिले तर मी सांगितलेली सर्व कामे करेन, तुम्ही काट मारली तर मीही काट मारेन, अशा शब्दात त्यांनी मतदारांशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले की मागे जे झालं ते झालं, आता नवी पाठ आहे. माझ्याकडे 1400 कोटीचं बजेट आहे, त्यातून तुम्हाला आवश्यक ते निधी देईन. कुणीही संपत नाही, संकुचित विचार करू नका, मन मोठं ठेवा. अजित पवार यांनी मायगाव सहकारी साखर कारखान्याचे कोट्यवधी रुपये वाचवल्याचंही सांगितलं. कारखान्यात मी उशिरापर्यंत थांबलो आणि माझ्या घरचा डबा खाल्ला असं त्यांनी म्हटलं.
मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार.
मुंबईच्या सुरक्षेसाठी सातत्याने रोहिंग्या आणि घुसखोर बांगलादेशींचा मुद्दा उचलणारे मंगल प्रभात लोढा यांना मालाड मालवणीचे काँग्रेस आमदार अस्लम शेख यांनी संपवण्याची धमकी दिली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री लोढा यांनी मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांना पत्र लिहून तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर मुंबई भाजप अध्यक्ष आमदार अमित साटम यांनी शेख यांच्या धमकीवर संताप व्यक्त करत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. प्रशासनाने त्या भागात पहिल्या टप्प्यात 9000 चौरस मीटरचा सरकारी भूभाग अतिक्रमणमुक्त केला असून कारवाई अद्याप सुरूच आहे. अस्लम शेख हे सातत्याने रोहिंगे आणि बांगलादेशीच्या घुसखोरीला प्राधान्य देऊन मालवणी पॅटर्न राबवत आहेत. मालवणी पॅटर्न आम्ही मुळापासून उपटून टाकणार आहोत असं मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी म्हटलं आहे.
नाही, अस्लम शेख नावाच्या पाकिस्तानच्या अवलादीने लोढाजींवरती गंभीर अशा प्रकारचा हल्ला चढवलेला आहे. त्यांना धमकी दिलेली आहे, त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला संपवण्याची धमकी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही अस्लम शेखला सांगू इच्छितो की अस्लम शेख, आपल्यासारख्या पाकिस्तानच्या अवलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही. तुम्ही ज्या प्रकारे मालवणी पॅटर्न त्या मालाडमध्ये जो चालवलेला आहे तो मालवणी पॅटर्न उखडून फेकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी हिरवी पिलावळ या मुंबई शहरात गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची वल्गना आपण कदापि करू नये. कायद्याच्या अधीन राहून तुमच्यावरती कारवाई होईल.
मुंबई उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाच्या वैधतेवर सुनावणी झाली. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचं प्रमाण अधिक असताना आरक्षणाची गरज काय असा सवाल केला. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अंतर्गत दिलेल्या 10% आरक्षणाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात शुक्रवारी सुनावणी पार पडली. यावेळी याचिकाकर्त्याचे वकील प्रदीप संचेती यांनी कोर्टासमोर जोरदार युक्तिवाद केला. जर शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजातील मुलांचे प्रमाण अधिक असेल तर मग त्यांना आरक्षणाची गरज काय, असा सवाल याचिकाकर्त्याच्या वकिलाने केला. त्यांचा हा युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी 11 डिसेंबर रोजी होणार आहे. अंबरनाथ येथील उड्डाणपुलावर झालेल्या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किरण चौबे देखील या अपघातात जखमी झाले आहेत. सीसीटीव्ही फुटेजने अपघाताची संपूर्ण घटना कैद केली असल्यामुळे तपास अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कार चालकाचे वाहनावर नियंत्रण सुटले आणि समोरून येणाऱ्या दुचाकी स्वारांना धडक दिली, यामुळे हा अपघात घडला. यामध्ये अंबरनाथ पालिकेचे 2 कर्मचारी, एक पदचारी आणि कार चालक यांचा मृत्यू झाला आहे. पोलीस या प्रकरणाची अधिक तपास करत आहे. दुबई एअर शोमध्ये भारतीय बनावटीचं तेजस लढाऊ विमान कोसळलं. डेमो फ्लाईट दरम्यान हा अपघात झाला. पायलटने बाहेर पडण्याचा प्रयत्न केला की नाही हे स्पष्ट नाही. अपघातानंतर विमानतळावर भयावह स्फोट झाला. हवाई दलाच्या तेजस जेट विमान अपघाताची ही दुसरी घटना आहे. यापूर्वी 2024 मध्ये राजस्थानमधील पोखरण येथे एका युद्धाभ्यास दरम्यान इंजिन बिघाडामुळे तेजस विमान कोसळलं होतं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याची सुरुवात गुवाहाटीमध्ये आजपासून होणार आहे. या सामन्याआधी शुभम गिल दुखापतीमुळे मैदानाबाहेर आहे आणि त्याच्या जागी विकेटकीपर रिषभ पंतला कर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. रिषभ पंतने स्पष्ट केलं की केवळ एका कसोटीत कर्णधार पदाची भूमिका निभावणं ही सर्वात उत्कृष्ट स्थिती नाही. त्याने अजूनही दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या दुसऱ्या कसोटीसाठी मोठ्या आव्हानाबाबत फार विचार करण्याची गरज नसल्याचं सांगितलं. एका कर्णधारासाठी एका मॅचचं महत्त्व कधीच ठरवता येत नाही, असं पंत म्हणाला. पण बीसीसीआयने मला ही जबाबदारी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. ऋषभ पंतने यावर पुढे सांगितलं की कधीकधी जास्त विचार करणं फायदा देत नाही. मी या संधीबद्दल जास्त विचार करणार नाही. पहिली कसोटी आमच्यासाठी आव्हानात्मक होती, पण आम्ही जिंकण्यासाठी जे काय आवश्यक आहे ते करू, असं म्हटलं. भारतीय महिला टीमची स्टार फलंदाज स्मृती मंधाना लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. रविवारी तिचं लग्न सांगलीत म्युझिक कंपोजर पलास मुचलशी होणार आहे. या लग्नात सहभागी होण्यासाठी भारतीय संघाचे खेळाडू पोहोचले असून जल्लोष सुरू झाला आहे. पण या लग्नाआधीच आनंद उत्सव साजरा केला जात आहे. वन डे वर्ल्ड कप विजयानंतर हे लग्न खास असणार आहे. भारतीय संघाचे सहकारी खेळाडू तिच्या लग्नासाठी सांगलीत दाखल झाले आहेत. तिच्यासोबत लग्नाच्या रीतिरिवाजात भाग घेत आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात झाली आहे. हा उत्सव षडयात्रा उत्सव म्हणून ओळखला जातो. हा उत्सव 6 दिवस चालणार आहे. चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं जेजुरी गडावर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या काळात भाविक खंडोबा आणि म्हाळसादेवी यांच्या देव्हाऱ्यातील मूर्तीच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येतात. या उत्सवामुळे भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून देवस्थानाच्या वतीने सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.